आता वाजले ते रात्रीच्या 10. आता शिकायला तर तुमचं दाजी बाजार घेऊन इतक्या उशिरा, कारण की कामाला गेल्यावर उशीरच होतो जरा त्यांना यायला, कारण की पगारी तोडायच्या, पगारी तोडायच्या मध्ये पगारी घ्यायच्या, तिथनं मग बाजार घ्यायचा आणि बाजार घेऊन मग घरी यायचं, तोवर होतो उशीर. आता वाजले ते 10, हातपाय धुते ते बाहेर. तर मी शिवत होते आपलं ब्लाऊज, काय करायचं, शिवलं सासूबाईंचं ब्लाऊज, दोन शिवून ठेवलेलं आहे ते. हे आधी शिवलेला होता मी, फिटिंग करायसाठी घेतलेला होता. धुतला का हातपाय? धुवून हातपाय. ही पूर्ण केला ब्लाऊज, ही लय भारी दिसतोय ब्लाऊज. ही अर्धा राहिला होता काल शिवायचा, ह्याच्या बाह्या बसवायच्या राहिल्या, तिथे बाह्या बसवल्या आता. असं हे झाला आणि आता केला पूर्ण शिवला. हे आज तर जरा ह्याचं विदाऊटच आहे, आता काय नाही घरी वापरायचं आहे तर त्यामुळं. हे एक शिवलं आता सध्या ही दोन ब्लाऊज मी शिवून ठेवलं, पण ही दुखायला लागलं माझं. झालं आता सासूबाईंचं जे शिवायचं होतं ते झालं ब्लाऊज शिवून. आता राहिले ते माझं आहे दोन शिवायचं, संक्रांतीला घालायला. आणि एक जी दिवाळीला मी साडी घेतली हिरव्या कलरची जी साडी घेतलेली होती ना, त्या साडीचा पण ब्लाऊज शिवायचा राहिला. त्या साडीचा अजून शिवलाच नाही ब्लाऊज. म्हणलं होईल आपलं शिवून ठेवावा, त्यामुळं शिवून ठेवला. आता शिक मशनीवरनं उठली, त्यात तुमच्या दाजीला बी उशीर झाला होय, 10 वाजले घरी यायला त्यांना. लाईट लावा की तिकडची. काय काय आणलाय बाजार बघू आता. तुमच्या दाजीचं म्हणणं आहे की भरपूर आणलाय बाजार, भरपूर. मग काय काय आणलंय आता बघू द्या मला बी. भांड्याचे घासण आणले का? कांदा तर दिसलं बाई, हा का केवढं केवढंसा कांदा आणला तर आहे का? हा म्हणते ते एकच नंबर कांदा आणलाय मी, एकच नंबर. हा हातपाय धुवून आले ते, कपडे बदलते ते.
आला फिरेश होऊन.
अरे बाबा बहिणी परत आता आलो बाजार घेऊन बघा. तर साधारण मला 9:30 वाजले.
9:30 वाजले ते किती?
10 वाजले हो, 10 वाजले ते.
10, 9:45 वाजता आलाय तुम्ही.
हां.
ठीक आहे बरं.
काय
नाही भांडे पडा आणि बोलते बाजार.
शुक्रवार असतं की लय भावा बहिणी माझ्या मागे धावपळ असते शुक्रवारची बघा, लय असते धावपळ भावा बहिणी.
त्यात आमची राणी चालू आहे नाही. आता उद्या राणीला घेऊन जाते ना तुमचं दाजी, कारण की पगार आलाय ना आता. पगार आला म्हणलं राणीला घेऊन जाणार कुठं? दवाखान्यात तिच्या.
सकाळी गाडी लय ताप दिला मला, लईच गाडीने ताप दिला. कमीत कमी माझा घामघाम झाला तरी गाडी चालू होणार टीका मारून टीका मारून.
लय लांब लांब गेला बाजार. कसं असतं माहितीये का, माणसाने जर नाही ऐकलं ना तर असं होतं. म्हणून माणसाने ऐकावं माणसाचं. म्हणत होते का ना आधीच आपण काढून नवी गाडी. ऐकलं नाही माझं. लसूण कसा होता हो?
सोनं 90 रुपये पावशेर.
9 रुपये पावशेर होता का? किती आणला मग तुम्ही?
50 आणला.
काट्याची वांगी.
काय चाललं पुसून घेऊ का?
काय पुसलं
काय करतो
टाकलं नाही काय त्याला? किती आला पगार बिगार काय?
पगार 1200 रुपयाला, 1200.
दाईचा पगार विचारत आहे. हां.
1200 रुपयाला पगार.
नाही ना, तसं 2000 आला असेल, पण उचल घेतली तिथे 500 कट करून दिला. आणि मेथीची भाजी बिशी पण नाही दिली ना कट करून.
कटिंग झाली सगळी बाकीची. हा, सगळं सगळं झालं.
तीन पेंट आहे का काय कोथिंबीर?
10 रुपयात 3 पेंड्या बाबा बहिणी.
होय,
गावरान कोथमीर एक नंबरच. एकच म्हणजे 10 पण दिला, 3 दिल्या. कोथमीर कशी काय आहे?
एकच नंबर. तुम्ही आणली आणली कुणी तुम्ही?
सारख्याला कोथमीर लागते, मग काय करणार?
मेथीची भाजी बी चांगली आणली. टमाटे बारकी बघून काय आणत नाही हो.
अरे मोठा झाला डब्या.
असे किलो किलोचा टमाटा आणल्यावर कसा टाकायचा कालवणात?
व्हायला आता छोटा आणतो, छोटा आणतो म्हणतो तुळशी पण छोटा. काय कसं काय मला
लय भारी. पाटण लय दुखायला लागली भाऊ माझी.
आता एका ताईचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? एका ताईचं असं म्हणणं आहे की काय फालतूगिरी व्हिडिओ, काय ह्या व्हिडिओमध्ये घ्यायसारखं आहे असं त्या ताईचं म्हणणं आहे. तर ताई हो का, घ्यायचं म्हणल्यानंतर ना घ्यायसारखं भरपूर असतं, पण आता ज्याला घ्यायचंच नाही त्याला आपण काय बोलू शकत नाही. राहिला विषय आता जी माझं रोजचं जी माझं व्हिडिओ आहे तर माझं घरगुती व्हिडिओ, ती व्हिडिओ मी माझं टाकत राहते. आता कोणाला मी शिकवायसाठी किंवा काय करायसाठी मी यूट्यूबला आलेले नाही. मी माझं कसं पोटपाणी भरायसाठी यूट्यूबवर आलेली आहे. मला चार पैशाची मदत होती यूट्यूबमधनं, आणि त्यात मदत करणारी, व्हिडिओ माझं बघणारी, सपोर्ट करणारी मला सपोर्ट करते.
मदत करणारे, हां हां बाबा बघणारे ती भाऊ बहीण
ते आता ज्यांना कसं असतं माहिती आहे, कितीही चांगलं असलं तर ते काय यांना असं चुकी काढायची सवय लागलेली असते, त्यांना आपण बदलू शकतो का?
करते ती.
नाही बदलू शकत. त्यामुळं का जे माझं व्हिडिओ आहे ते ही मी तर टाकत राहणार. त्यातून मला 3 महिन्यातनं, 4 महिन्यातनं, 2 महिन्यातनं जसं का व्हायला तशी मला मदत होती यूट्यूबकडं, तुमच्या सपोर्टनं, जे मला सपोर्ट करतात त्यांच्याकडं.
त्यांच्याकडून होते सपोर्ट भाऊ बहिणीनं.
घरपरपंच माझा भागतोय, खातोय पोटाला पोट भरून, ह्याच्या व्यतिरिक्त काय आता माझं काय शिकवण्याचं चॅनल नाही किंवा काहीच नाही, किंवा काही शिकवायसाठी मी नाही आले हो यूट्यूबवरती.
दुसरं काय आहे सांगा बरं.
मी आली आपली माझं पोट भरायसाठी. आता काय बोलायचं जास्त काय नाही बोलू शकत आपण कुणाला, बरोबर.
ज्याला भाऊ ज्या ज्या भाऊ बहीण आवडते ती भाऊ बहीण बघते ती
तर हिला तो काय लागलं
जोडा कसं आहे?
चांगलं आहे, पैसे बी चांगलं आहे ते,
मिरची कशी काय? मिरची
लय भारी जा.
मिरची जोरात आहे का नाही भाऊ बहिणीनं? कशी काय मिरची बघा.
कसे काय मिरची सांगा, तुमचं दाजी विचारते ते. हिरवीगार हिरवीगार आहे का नाही?
नाद बरे की ना नाद बरीच. आता सकाळी केली की नुसतं टेस्टच पाळी ना जरा चवी यायला.
आणली कुणी? तुमच्या दाजींनी. कालवण कसं झालं तुमचं आज?
जातं चांगलं.
बरं झालं का?
हां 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 लसूण आहे ना बरं टप्प्या आणला लसूण.
कांदा कसा आहे?
कांदा थोडा उतरला.
कसा आहे? कसा आणलाय तुम्ही?
मी आणला की
कितीचा आणलाय?
30 रुपये गेले.
सगळ्या कांद्याचं का?
हो हो.
15 रुपयाने दिला काय?
हम्म, हम्म, हम्म.
उतरला काय कांदा?
नाही, 10 उतार, 10 रुपये उतारला.
मग 30 रुपयाचा किलो आणलाय का तुम्ही? 30 रुपयाचा सगळा कांदा आणलाय?
30 रुपयाचा अंदाज.
ठीक आहे.
हो.
बारका गुलब्या कांदा आहे म्हणून दिला असं स्वस्त. हळवी कांदा महाग आहे, उन्हाळी कांदा.
हो. ते गोल्बी आहे का? किती फरक आहे त्याची खाली फरक आहे.
हे नाचतो लगेच कांदा.
सकाळी मला बाबा डोक्याला टेन्शन आलं. गाडी चालू होत नव्हती, सायकलने बी ताप दिलता मला थोडा.
का, काय झालं सायकल?
सायकलची चेनच पडली.
तर
आता म्हणलं जरा गाड्या माझा काढा. अय्यो, आता म्हणलं राम रामच. परत कसतरी जोडली, देवा देवा करून गेलो मग. जिगू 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 जिगू, रेल्वे चालल्यासारखे सारखं चालू चालत गेलो. काय करणार, पर्याय नाही. आता सकाळ उद्या उद्या उठली की पहिले गाडीचं काम करणार आहे. उद्या गेरीला गाडी घेऊन टाकणार आहे, नेणार नेणार आहे.
काय आपण मी तर काय बोलायचं सोडून दिलंय तुम्हाला त्या गाडीला आणि तुम्हाला.
आता काय हळूच करावं लागतं.
अव गाडी का पण पडते तुम्हाला माहिती आहे का?
का बरं?
गाडी चालू नाही आपली, त्यामुळं रोज त्याचं इंजन चालू पाहिजे. आता तुम्हाला कामावर न्यायला काय होतं? लावून ठेवायची, परत जायचं जिबड्यात.
हो, तसं करावं लागलं आता.
आणि मग तुम्ही किती जरी त्या गाडीला खर्च केला,
माझ्याकडे पैसे नव्हते मग थाव ठेवली होती. पेट्रोलला पैसे नको, कमी होतं.
आपण जाते एक 200 रुपये मी म्हणते आठवड्याचं जाते पेट्रोलला.
बरं बघू, हा बरं बघू आता तसंच करू.
मग ती आठवड्याचा जे खर्च होणार ते होणार नाही ना.
हो, ते आहेच की, बरोबर आहे.
मग येड आहे का काय? किती पैसे जाते ते या?
जातो तिथे.
आपले तर अक्कल आउट आहे बाबा तुमच्या समोर, त्या गाडीसमोर काय बोलू शकत नाही आपण. बोलायसारखं काय ठेवलंच नाही त्या गाडीने ह्यांनी मला. अयो, माझं हे दुखायला लागलंय म्हणून तिकडं. आत्यानं काय घेतलं? फक्त भेळ भजीच घेतलं बाई.
बजेट घेतली आहे.
भेळ का नाही घेतली?
दादा म्हणजे जेवण झालं आता, म्हणजे आता काय खायचं सकाळ?
भेळ भजी आपलं खायचं. त्यात मांजराने पळवून नेली. गेल्या शुक्रवारची भेळ होती फ्रीजवर, नेली मांजरानं पळवून.
गेली होय.
काय सांगायचं.
उद्या मामा ना काय काम केलं?
उंदीर मामांना नाही काय काम केलं. उंदीर मामा सध्या काय झालंय, डांबर गोळ्या टाकल्यामुळं जरा शांत खेळते ते या, शांत खेळते जरा उंदीर मामा, कारण की त्यांना
तर गोळ्या आहे ते ठेवली. उंदीर मामानं भावा बहिणीनं झोपून नाही दिली मला तर.
2-3 दिवस हा.
झोपच नाही कसलीच. खडखड खडखड ताड ताड ताड, भांडी पाड का कपाट टावली, कुठं काय वड, कुठं वायरी तोड, कुठं काय कर, कुठं काय कर, त्या खोड्यात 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 खोड्यात. त्या दिवशी इतका वैतागलो मी, अक्षरची लय वैतागलो.
रातभर रातभर खडखड खडखड
त्या दिवशी कामावून आलो मी, मला कमीत कमी 8, 8:30, 8:30 वाजल्या होत्या घरी यायला. ते औषध आणलं जाऊन पहिले मी मेडिकलमध्ये गेलो, औषध घेतलं त्या मेडिकलमधलं पहिले 200 रुपये.
कामावर नेऊन परत गेलो होतं.
हो,
औषध म्हणजे काय, तसल्या डांबर गोळ्या आणल्या, त्याच्या वासानं उंदीर मामाने ह्याला रामरामच केला.
राम रामच केलं.
येते तर खिडकीतनं बरं का, खिडकीतनं आमची खिडकी आहे ना, त्या खिडकीतनं येते तर डोकावते, तर हुस केलं की मग ती जाते तर परत.
उलटी मारतात बाहेर. पण ते आता आत आत येऊ शकत नाही, कारण की आत येता यांना त्यांना हेच केलंय आम्ही त्यांना हे ठेवलं तर आळाबादा म्हणजे नाही, हे केलंय त्यांना काय केलंय आता परत ह्याच्यावर आता पॉईंट कॅमेरा ठेवला, सीसी कॅमेरा टाकले, <laughs> सीसी कॅमेरा टाकले लावले तर प्रत्येक ठिकाणी आता त्यांना.
असं करत आळा बांधा केलाय, आळा बांधा. तेच की मग आळा बांधा करून ठेवलाय. सीसीटीव्ही कॅमेरा बसवला ते.
हा, त्या कोपऱ्यात
ते कॅमेराला बघून आहे ना उंदीर मामा आपलं
बाहेर एंट्री आता ते त्यांना आता.
शू असं करतात. बरं असं त्याच्याला भावा बहिणींना तर असं आणलेलं आहे बाजारात तुमच्या दाजींना लय बाजार आणला माहिती आहे काय आणलंय, ढोबळी मिरची, वांग, दोडका आणि अजून काय ही शेंगा बिंगा काय आणि ते टमाटी आणि हे कांद आणि ही मेथीची भाजी आणि हे आता असं आणलेलं आहे बाजार.
असा आणला भाऊ बहीण बाजार बघा. बघा बाजार बघा, टोमॅटो.
तर असं त्याच्याला आता खातो भेळ होय.
हो.
चला मग आता काय.
मोठ्या पिल्ल्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.